तेरावे पोलीस आयुक्तालय कोठे स्थापन होणार आहे?
ये रहे आपके option.
A Jalgaon, B Bhandara, C Nanded, D Yavatmal. उत्तर आहे सी नांदेड या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, नांदेड हे महाराष्ट्रातील कितवे पोलीस आयुक्तालय बनणार आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए बारावे, बी तेरावे, सी चौदावे, डी पंधरावे. उत्तर आहे बी तेरावे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, डी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस.